नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज अठ्ठावीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील कापूस बाजारभाव लाईव्ह आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर मग आपण प्रत्यक्ष व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती सावनेर या ठिकाणी जाते लोकलचा कापूस जास्ती दर सात हजार एकशे साठ रुपये क्विंटल. भद्रावती या ठिकाणी जाते लोकलचा कापूस जास्ती दर सात हजार तीनशे रुपये क्विंटल. पारशिवनी या ठिकाणी जाते एच फोर लांब स्टेपल जास्ती दर सात हजार एकशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल. उमरेड या ठिकाणी जाते लोकलचा कापूस जास्ती दर सात हजार तीनशे सत्तर रुपये क्विंटल. देऊळगाव राजा या ठिकाणी जाते लोकल कापूस जास्ती दर सात हजार आठशे पंचावन्न रुपये क्विंटल. काटोल या ठिकाणी जाते लोकल कापूस जास्ती दर सात हजार दोनशे रुपये क्विंटल. वर्धा या ठिकाणी मध्यम स्टेपलचा कापूस आहे जास्ती दर सात हजार पाचशे रुपये क्विंटल. यावल या ठिकाणी जाते मध्यम स्टेपलचा कापूस जास्ती दर सहा हजार आठशे सत्तर रुपये क्विंटल. सिंधी सेलू या ठिकाणी मध्यम स्टेपलचा कापूस जास्ती दर सहा सात हजार सहाशे सत्तर रुपये क्विंटल.